The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो 31 मे ते 2 जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, new agriculture ground, Shivajinagar, Pune. Phone number 9309167947. Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे. याच घटमांडणीला भेंडवळचं भाकीत असंही म्हणतात. दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहत असतो. आज शनिवारी पहाटे 6 वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली. चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि शारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली. यानंतर घटमांडणीतील भाकीतही वर्तवण्यात आलं. यंदा देशाचा राजा कायम राहील, चांगला पाऊस होईल, खरीप पिकं साधारण राहतील, रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगलं राहील असा अंदाज यावेळी वर्तवण्यात आलाय. पुंजाजी महाराज आणि शारंगधर महाराज यांनी यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली आहे. त्यानुसार यंदाचं वर्ष हे शेतकऱ्यांसाठी चांगलं जाणार आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल तर जुलैमध्ये चांगला पाऊस होईल. ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल आणि सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस होईल. एवढंच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही यावेळी वर्तवण्यात आली आहे. यावर्षी खरीप पिकं साधारण राहतील. त्यात करडी, मटकी, मसूर, तूर, बाजार, हरभरा, मूंग व उडीद हे पीक साधारण येतील. त्यानंतर या पिकांवर रोगराईचा प्रभाव जास्त असेल. पिकांची नासाडी देखील होईल असं भाकीत यावेळी वर्तवण्यात आलंय. रब्बी पिकांमध्ये यंदा गहू पीक हे सर्वात चांगलं राहील असं भाकीत देखील वर्तवण्यात आलंय. आचारसंहिता सुरू असल्यानं यंदा कोणतीही राजकीय भविष्यवाणी करण्यात आलेली नाही. भेंडवळच्या घटमांडणीवेळी अनेक शेतकरी यावेळी उपस्थित होते. यासंबंधी बोलताना हरिभक्त परायणकार शारंगधर महाराज वाघ हे काय म्हणाले तेही आपण बघूयात.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केल्या जाते. त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे: प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोघम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते. बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे.
याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल. राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये. यामुळे जो पानविळा कायम आहे, आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे. तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.